टीका करण्याचा अधिकार तुम्हाला मदत करणाऱ्यालाच असतो. Abraham Lincoln. उदासीनता फार वाईट रोग आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सकाळच्या वेळी तुम्ही झोपाल तर तुम्हाला बरे वाटेल, पण तुमचे यश देखील कायमचेच झोपेल. कर्मवीर भाऊराव पाटील. आई वडिलांची सेवा करा. गाडगे महाराज. दुर्जनांचा मान मुळीच ठेवू नये, उलट पद्धतशीरपणे त्यांचा अवमान करावा. संत तुकाराम. हळवेपणा बाजूला ठेवा, वास्तवाला सामोरे जाण्याची तयारी ठेवा. शहीद भगतसिंग. जे मेलेले आहे त्याला धरून ठेवण्यात काही अर्थ नाही, कारण तेही मरणाकडे नेणारे असते. रवींद्रनाथ टागोर. स्त्रियांना एका तऱ्हेचे नियम लागू करणे व पुरुषांना दुसरा नियम लागू करणे हा निव्वळ पक्षपात होय. महात्मा ज्योतिबा फुले. माणूस कितीही विद्वान असला तरी तो इतरांचा तिरस्कार करणे इतका स्वतःला मोठा मानू लागला तर तो हातात मेणबत्ती धरलेल्या आंधळ्या माणसासारखा आहे. स्वतः आणि इतरांना तो काय प्रकाश दाखवणार? माणूस प्रयत्नवादाने सर्व काही करू शकतो. महावीर. व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. आपले मौल्यवान कॉमेंट्स व्हिडिओला अवश्य द्या. व्हिडिओ शेअर करा.